संगीत साधना कराओके क्लब आणि रघुवीर स्वीट्स यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून नंदा साडीच्या संचालिका आणि समाजसेविका निशा नरेंद्र भाराणी तसेच माजी नगरसेविका अंजली पांडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात पाहुण्यांचा गुलाबाचे झाड आणि जय श्रीराम लिहिलेला दुपट्टा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपले मत मांडत असताना निशा भाराणी यांनी दिव्या दत्ता लिखित एक कविता सर्व स्त्रियांना अर्पण करीत वाचून दाखविली. तसेच अंजली पांडे यांनी स्त्रिया आता काळासोबत पुढे जात आहेत आणि स्वतःसाठीही जगायला शिकत आहेत असं वक्तव्य केलं. त्यानंतर उपस्थित सर्व महिलांना गुलाबाचे झाड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुलाबाचे झाड घरी जाऊन लावायचे आणि त्याचा सेल्फी काढून पाठवायचा, तसेच मागील वर्षीच्या झाडाचाही फोटो पाठवायचा, जेणेकरून आपण त्या झाडाचे संगोपन करीत आहोत याचा पुरावा आम्हाला भेटेल. झाड फक्त भेट म्हणून देणे हाच उद्देश नाही, तर त्याचे संगोपनही करा, कारण त्यातही एक जीव असतो आणि त्याचे जतन करा, हाच संदेश यामागे कार्यक्रमाचे आयोजक चंद्रकांत पोपट यांचा होता. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांनी गीत सादर केले. त्यामध्ये शालिनी पांडे यांनी ये वादा रहा या चित्रपटातील किशोर कुमार आणि आशा भोसले यांनी गायलेलं तू तू है वही हे गीत सादर केले आणि कार्यक्रमाच्या दुसऱ्या अतिथी निशा भाराणी यांनी जगजीत सिंग आणि चित्रा सिंग यांनी गायलेली सुदर्शन फकीर लिखित गझल उस मोड से जाते है ही सादर केली. त्यानंतर संगीत साधना कराओके क्लबचे संचालक चंद्रकांत पोपट आणि प्रकाश तनवाणी यांनी समस्त महिला वर्गांना अभिवादन करीत स्त्री शक्तीचा सन्मान करणारे मनोगत व्यक्त केले. यावेळी मोनिका वाकडे, अलका वाकडे, रिया सावला, हनी आहुजा, ऋषाली काळे, सुषमा मुनोत, दीक्षा राठोड, श्वेता पंपालिया, सरोज गुप्ता, संगीता बहुरूपी, अमृता वाठोडकर यासह इत्यादी महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन आकाशवाणीच्या निवेदिका अनिता काळे यांनी केले. या कार्यक्रमाच्या सफलतेचं श्रेय सर्व महिलांनी संगीत साधना कराओके क्लब आणि रघुवीर स्वीट्सचे संचालक चंद्रकांत पोपट यांना दिले.
प्यार छुपा है खत में इतना, जितने सागर में मोती। प्यार छुपा है खत में इतना, जितने सागर में मोती। क्यों नहीं लेता हाथ तुम्हारा, पास जो तुम मेरे होती।
तुम्हें भेजा है खत में. नींद तुम्हें तो आती होगी, क्या देखा तुमने सपना? नींद तुम्हें तो आती होगी, क्या देखा तुमने सपना?
आंख खुली तो तन्हाई थी, सपना हो न सका अपना.
तन्हाई हम दूर करेंगे, ले आओ तुम शहनाई, ले आओ तुम शहनाई.
प्रीत बढ़ा कर भूल न जाना, प्रीत तुम्ही ने सिखलाई.
फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है. फूल तुम्हें भेजा है खत में.
खत से जी भरता ही नहीं अब, नैन मिले तो चैन मिले. खत से जी भरता ही नहीं अब, नैन मिले तो चैन मिले.
Vidarbha news bureau, Amravati.